नमस्कार, मी स्वप्नील पुन्हा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मी एका सुंदर गावात, कोकणातल्या vengurla मधलं रेडी गाव आहे आणि इथे एक तुम्हाला मी गणपती मंदिर दाखवणार आहे छानसं. आणि इथे एक किल्ला आहे, इथे एक मस्तपैकी समुद्रकिनारा आहे. तर हे सगळंच आपण बघणार आहे. आणि बराच दोन तीन दिवस कोकणात पाऊस पडल्यानंतर वातावरण थोडंसं थंड झालं आहे. सो वातावरण पण प्लेझंट आहे. सो आता आपण रेडीच्या गणपती मंदिराकडे जाऊया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
या देवस्थानाची कथा अशी सांगण्यात येते की एका कंपनीच्या ड्रायव्हरच्या स्वप्नात श्री गणेश स्वतः येऊन त्यांनी अशा अशा ठिकाणी माझी मूर्ती आहे, तिला खणून बाहेर काढ असा आदेश दिला. तब्बल सव्वा महिने खोदकाम करून ही द्विभुज गणेशाची मूर्ती बाहेर काढण्यात आली आणि इथे मग एका तीर्थक्षेत्राची स्थापना झाली. सो आपण पाहिलं सुंदर गणपती मंदिर रेडीचं एक सुंदरसा beach आहे जो आपण आता एक्सप्लोअर करणार आहे. माझ्याबरोबर आहे गौरेश, गौरेश शाहीर, याचं यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा. सो आज आम्ही एकत्र मिळून चांगलं शूट करायचा प्रयत्न करणार आहे आणि जेवढं चांगलं शूट, आता खूप चांगलं शूट करतो त्यामुळे प्रश्नच नाही. सो आता beach आहे इथे तुम्हाला दिसू शकतो पाठीमागे, इकडे आता बीचवर जाणार आहे आम्ही.
Won't you say why you're a stranger now? Your eyes escaping mine when I sit you down. Don't you feel like we're holding on onto a fairy tale, but the magic's gone? Been months of bluffing the blushes and faking the butterflies. Wake up, yeah, I'm kicking the castle down. Ooh, yeah, I think it's time to talk. Ooh, yeah, I think it's time to talk.
हा वेंगुर्ल्याचा समुद्र किनारा आपलं कोकण किती संपन्न आणि किती समृद्ध याची साक्ष देतो तुम्हाला. हा इकडून दिसणारा व्ह्यू याला खरंच तोड नाही, खरंच तोड नाही. म्हणजे खूप दिवस झालेले ते यायचं मन होतं, आज योग जुळून आला आणि खूप छान नजारा बघायला मिळाला इथे आम्हाला. आणि या समुद्र किनारा मला एक मित्र भेटला, याचं नाव आहे विष्णू. आणि या लोकांनी आता इथे पंधरा वीस दिवस झाले आहेत बोटिंग सुरू केली आहे. सो इथे एक पर्यटकांसाठी खूप चांगला म्हणजे तुम्हाला इकडचा जो हा समुद्र किनारा आहे, एकतर खूप स्वच्छ समुद्र किनारा आणि तुम्हाला ही लोकं बोटिंगचा आनंद देतात. म्हणजे इथे बोटिंग करणं म्हणजे खूप सुंदर गोष्ट आहे, इथे तुम्हाला अनुभवायला म्हणजे हवंच. आणि साधारणतः तुम्ही काय बोटिंगची रेट घेतात आता?
एकाला शंभर.
एकाला शंभर रुपये. शंभर रुपये नथिंग आहे ह्या एवढ्या समुद्रात फिरण्यासाठी. आणि ही लोकं बऱ्याच टाईम तुम्हाला फिरवतात आणि तुम्हाला दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर.
आणि अजून काही गोष्टी बघायची असतील त्या लोकांनी दाखवतात. वरून तुम्हाला ते काय जेवण्या खाण्याचा सोय बी हवी असेल तर ती ही लोकं तुम्हाला सांगतील. तर हा मित्र याचं नाव विष्णू कृष्णाजी, याचा मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन देतो आहे. जर तुम्ही इथे येत असाल, तुम्हाला इथे यायचं असेल ना, याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे जे कोकणाला सुंदर निसर्ग किनारे लाभलेले आहेत ना, हेच खरं कोकणाचं वैभव आहे आणि हे निसर्गाच्या जवळ येऊन अनुभवण्यातच खरी मजा आहे. हा पसरलेला अथांग समुद्र किनारा हे एक प्रकारचं स्ट्रेस बस्टर आहे, एक प्रकारचं मेडिटेशन आहे. ह्याचा आवाज ऐकण्याची जी मजा आहे ना, खरंच खूप सुंदर, खूप जास्त सुंदर आहे.
अतिशय सुंदर, स्वच्छ आणि मनाला भुरळ घालणारे हे ठिकाण. रेडीच्या पांडवकालीन द्विभुज श्री गणेशाच्या या मूर्तीचे मनोभावे दर्शन घेऊन ते रूप मनात साठवून आम्ही इथून लवकरच निघणार होतो. पण या सुंदर समुद्र किनाऱ्याने आम्हाला अक्षरशः तिथे खिळवून ठेवलं. पण इथून निघणं भाग होतं आणि आमचा पुढचा प्रवास होता तो रेडी किल्ल्याचा. जवळजवळ चारशे वर्षापूर्वी असलेला रेडीचा किल्ला बघण्यासाठी आम्ही इथून मग निघालो. ही सुंदर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.